अ, आज पुष्पकनगर नोडला ज्याप्रमाणे प्रसिद्धी आणि ही मिळायला पाहिजे होती, ती आज विमानतळापासून दोन किलोमीटरच्या अंतरावर असणारं हे पुष्पकनगर नोड आहे, सगळ्यात जवळ. आणि जो हा नोड विकसित होत आहे तो विमानतळाला सोयी सुविधा आणि अ, हे मिळण्यासाठी होत आहे आणि त्या लोकांपर्यंत पोहोचणं, लोकांपर्यंत समजणं हे गरजेचं आहे. आणि हा एक्सपो ठेवण्यामागचा तोच उद्देश आहे. ह्या एक्सपोमध्ये ह्या गोष्टी ज्या वेळेला अ, ग्राहक येतील त्या वेळेला त्यांना या सगळ्या सांगितल्या जातीलच. त्या सांगण्याच्या अगोदर लोकांना याच्या इथे काय आहे आणि हे कुठे आहे पुष्पक नगर हे लोकांपर्यंत पोहोचणं सगळ्यात जास्त गरजेचं होतं. बऱ्याचशा लोकांना पुष्पक नगर फक्त जसं मगाशी एक विषय झाला R one R two R three असं वाटत होतं किंवा उलवा नोडमध्ये एक पुष्पक नगर होते तो वाटत होतं, पण जे ओरिजिनल पुष्पक नगर सिडकोनी पहिल्यांदा विकसित करण्याचं ठरवलं ती जागा मात्र ह्या गोष्टीपासून दूर राहिली होती. त्याचा प्रयत्न आम्ही ह्या, ह्या एक्सपोमधून करत आहोत.
किती तारखेपासून किती तारखेपर्यंत हा एक्सपो आयोजित केलेला आहे आणि किती विकासक यामध्ये सहभाग घेणार?
अं, हा बावीस तारखेपासून एकतीस तारखेपर्यंत एक्सपो चालणार आहे. इथे स- सरासरी पंधरा ते वीस हजार पब्लिक पर दिवसाला येते आणि ती जवळजवळ दोन लाखाच्या घरात या दहा दिवसात तिथे पब्लिक येणार आहे.
ग्राहकांसाठी कुठल्या
आणि
किमतीविषयी काय सांगणार त्यावेळेला?
हा ग्राहकांसाठी ज्या किमती आहेत त्या आता बांधकाम व्यावसायिक ठरवतील आणि त्याच्यात काय कमी जास्त असेल, ग्राहकांनी आमच्याकडे काय मा- मागणी केली किंवा मांडणी केली तर ती आम्ही आमच्या जे तिथे विकासक आहेत त्यांना ते सांगून त्यांना त्याच्यात सूट द्यायचा आम्ही प्रयत्न करू.
साधारण किती सदनिका किंवा म्हणजे फ्लॅट असणार?
अ, साधारण पुष्पकनगरमध्ये पंचवीस लाखापेक्षा जास्त घरं येणार आहेत. प्लस पंचवीस अ, लाखापासून ते अ, सव्वा करोडपर्यंत घरं येत आहेत. वन बी एच के पासून, वन आर के पासून टू बी एच के सर्व कन्सल्टेशन थ्री बी एच के पर्यंत आहेत. प्लस सगळ्यात महत्वाचं आहे की कनेक्टिव्हिटी एवढी फास्ट आणि क्लिअर असेल पुष्पकनगरसाठी की कुठेही अ, मुंबईपासून ठाण्यापर्यंत किंवा ठाण्यापासून इकडे ऑल रोड रोड बनत आहेत, लिंक रोड बनत आहेत, विरार अलिबाग कॉरिडॉर बनतोय, अ, अटल सेतू बनलाय, एअरपोर्ट बनलाय आणि सर्व ग्राहकांना कनेक्टिव्हिटीच्या दृष्टिकोनातून एकदम फास्ट आणि अ, कुठेही ट्रॉफिकच्या कन्सेप्टमध्ये येणार नाहीये. फ्युचरमध्ये ह्या घरांच्या किमती एअरपोर्टच्या नजीक असल्या कारणानं खूप चेंजेस आणि अ, स- अ, किमान किमती फास्ट ट्रॅकवर चेंज होतील. गोल्ड जसं चेंज होतंय तसं इथल्या प्रॉपर्टीची किमती चेंज होतील. भविष्यात ज्यांनी ज्यांनी इन्व्हेस्ट केली ती पाच वर्षानंतर ते जे खूप मोठे कन्सल्टेशन असेल की जसं अंधेरी एअरपोर्टच्या आजूबाजूला प्राइस लिस्ट कन्सेप्ट हायर होते, त्याच कन्सेप्टच्या हिशोबाने ही हायर होईल. फ्युचर खूप चांगला असेल. ज्यांनी ज्यांनी घरं घेतील, खूप सुंदर संधी आहे. त्यांनी ह्याच वर्षात ते दोन वर्षात संधी घ्यावी.
नंतर इथे घरं भेटणार नाहीत. अवेलेबिलिटी कन्सेप्ट पंचवीस किलोमीटरच्या अंतरात ती डेव्हलप होत जाईल. आता जी आहे ती दोन किलोमीटरच्या कन्सेप्टमध्ये घरं भेटतात आणि घरांच्या किमती इथून मोरं जाणाऱ्या पाच वर्षाच्या आसपास करोडोच्या पुढे जातील. छोट्या छोट्या घरं सुद्धा घेणं मुश्किल होईल सर्वसामान्य लोकांसाठी.